सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल आणि त्याच्यामध्ये मी कालचा जो कार्यपद्धतीचा जी आर आलेला होता, एक सहा सात पाणी जी आर, त्याचे विश्लेषण पण दिलेलं होतं. त्यानंतर एकोणीस जून जी तारीख दिलेली आहे फिजिकल बद्दल, सो एकोणीस जूनला चालू होणार आहे का नाही ग्राउंड वगैरे सगळ्या पालकांचे मेसेज आणि सगळे आलेले होते, त्याच्यावरती आपला सकाळचा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघायचा आहे. त्यानंतर आता एक स्टेप पुढची, जसं की कालचा जो कार्यपद्धतीचा जी आर आलेला होता आणि त्याच्यामध्ये पॉईंट क्रमांक सहा नंतर सहामध्ये सातवा आणि आठवा मुद्दा एकदम महत्त्वाचा होता, असं काल मी लाईव्हला पण आलेलो होतो, त्यावेळी पण बोललेलो होतो आणि आता पण सांगतोय, तो सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा होता. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की जे सात लाख आठ लाख सबस्क्रायबर आहेत काही लोकांचे, जे तुम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांनी काय माहिती चुकीची दिली होती की आज तारीख सात आहे आणि आज तुम्हाला हॉल तिकीट येणार म्हणून सांगितलेले होते आणि मी बरोबर सेम याच्या अपोजिट होतो. ओके, सातवा मुद्दा मी तुम्हाला समजून सांगितला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संवर्गासाठी एकंदरीत अर्जांची संख्या किती आहे याची माहिती महा आय टीला आज संध्याकाळी चार वाजूपर्यंत द्यायला सांगितलेली होती, जेणेकरून पुढची प्रोसेस आहे ती इझी होईल. म्हणजे एका दिवसाला किती उमेदवारांची फिजिकल होणार ह्याची अपडेट महा आय टीला कळवायला सांगितली होती. त्याचंच एक उत्तम उदाहरण आता आपल्या समोर आलेलं आहे. त्यामुळे आपला चॅनल किती महत्त्वाचा आहे तुम्हाला कळून आलेलं असेल. ओके, सो जे एस आर पी एफ दौंडचं गट क्रमांक पाचचं फिजिकलची एकंदरीत एकोणीस जूनपासून ते सहा जुलैपर्यंत ग्राउंड होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याचीच अपडेट आता आलेली आहे, त्याचा जी आर आलेला आहे. आता तो जी आर मी तुमच्यासमोर सांगणार आहे. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ह्या महत्त्वाच्या चॅनलला जाता जाता एक सबस्क्राईब करायचा आहे, कारण की चुकीच्या घटना, चुकीच्या जी आर, चुकीचे विश्लेषण याच्या नादाला लागून तुमचंच नुकसान होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो विषय बघूयात. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. पहिला पॅराग्राफ आहे, राज्य राखीव पोलीस बल क्र-, बल गट क्रमांक पाच या आस्थापनेवरील दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी पासून सशस्त्र पोलीस शिपाई यांची दोनशे तीस रिक्त पदांची भरती घेण्याचे आयोजित आहे. ओके, त्याचं आयोजन हे केलेलं आहे. कालच जी आर पडलेला आहे, काल कार्यपद्धतीचा जी आर पडलेला होता आणि एकंदरीत एकोणीस जूनपासून सगळ्याच जे काय असतील, जसे की मी याच्या आधी पण सांगितलेलं होतं अठरा ते सतरा मे पासून की एस आर पी एफचं ग्राउंड हे पहिला होणार. ओके, त्याच पद्धतीचं एक उत्तम उदाहरण परत तुमच्या समोर आलंय. आत्ताच जी आर आलेला आहे थोड्या वेळापूर्वी, एक पाच दहा मिनिटापूर्वी, आणि लगेचच तुमच्या समोर हा जी आर आलेला आहे. ओके, सो दोनशे तीस रिक्त पदांसाठी एस आर पी एफ बल गट क्रमांक पाच जे दौंड या ठिकाणी आहे त्याचं एकोणीस तारखेचं जे टाइम टेबल आहे, म्हणजे डे बाय डेचं किती कॅन्डिडेट किती उमेदवार एका दिवशी होणार आहे त्याचं टाइम टेबल हे आता प्रसिद्ध झालेलं आहे. दुसरा पॅराग्राफ आहे, त्या अनुषंगाने या कार्यालयाचे आस्थापनेवर एकूण चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे दोनशे तीस जागेंसाठी एकंदरीत चौदा हजार सातशे बासष्ट हे ॲप्लिकेशन अर्ज आलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. आता हे ॲप्लिकेशन अर्ज हे डबल फॉर्म ज्यांनी भरलेले होते ते कॅन्सल झाल्यानंतरचे एकंदरीत आकडा आहे, लक्षात ठेवा. डबल फॉर्म ज्यांनी भरलेले होते त्यानंतर शासनाने चोवीस मेपर्यंत संधी दिलेली होती की ज्या उमेदवारांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्या उमेदवारांनी सिंगल फॉर्मच करायचा आहे म्हणून पाच दिवस त्यांना एक्स्ट्रा वाढ दिलेली होती. त्यातले उमेदवार कॅन्सल करून आता एकंदरीत दोनशे तीस रिक्त पदांसाठी चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवारांचं एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंडचं हे ग्राउंड आता होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खालीलप्रमाणे राज्य राखीव पोलीस गट बल गट क्रमांक पाच त्याच्यामध्ये पिनकोड दिलाय चे आस्थापनेवरील परेड ग्राउंडवरती सशस्त्र पोलीस भरतीकरिता शारीरिक व मैदानी चाचणीकरिता नियोजन करण्यात येत आहे. ओके, दुसरा पॅराग्राफ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला समजलंच असेल थोडक्यामध्ये की बाबा कशा पद्धतीनं आता हे ग्राउंड होणार आहे किंवा कालचा जो जी आर होता जे मी विश्लेषण केलेलं होतं कालच्यामध्ये जे लाईव्ह येऊन मी तुम्हाला सांगितलं होतं तसंच या गोष्टी आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक गटाचं एकंदरीत एस आर पी एफ जे ग्राउंड आहे ते एकोणीस एकोणीस गटांमध्ये होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हे कोणीही सांगितलेलं नाही तुम्हाला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी एकटा सांगतोय की महाराष्ट्रामध्ये एकोणीस बल गट क्रमांक आहेत आणि त्याच्यामध्ये आता फिजिकल हे चालू होणार आहे असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. आता पुढचं बघूया, अनुक्रमणिका दिलेल्या आहेत, त्यानंतर दिनांक दिलेला आहे, नंतर भरतीची वेळ पण दिलेला आहे, त्याच्याबरोबर वार पण दिलेला आहे आणि भरतीकरिता बोलवण्यात येणारे उमेदवार फक्त पुरुष वर्ग, कारण की एस आर पी एफला फक्त पुरुष पुरुष आहेत, सगळ्यांना माहीतच असेल. ओके, एकोणीस तारखेपासून ते एकंदरीत सहा जुलैपर्यंत हे ग्राउंड चालणार आहे असं टाइम टेबल दिलेलं आहे, जे काल कार्यपद्धतीमध्ये वरिष्ठांनी महा आय टीस किंवा बाकीच्या जे घटक आहेत दौंड त्या जे गट प्रमुख असतील म्हणजे जे भरती घेणारे प्रमुख आहेत, सिनियर ऑफिसर वगैरे असतील, त्यांचा त्यांच्यासाठी हे जे काही एकंदरीत उमेदवारांची संख्या आहे ती कळवायला सांगितलेली होती. आज संध्याकाळी चार वाजूपर्यंत प्रत्येक गटाचं असंच परिपत्रक व्हायरल होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, मग मी सांगितलं तुम्हाला ते बरोबर कसं ठरलं हे आता कळून आलं असेल की अगोदर सगळ्यांनी सांगितलं होतं की सात तारखेला हॉल तिकीट येणार आहे, प्रवेशपत्र येणार आहे, तसं काही होणार नाही आहे. पहिला ह्या सगळ्या संख्या असतील त्याच्यामध्ये डिवायडिंग होतील सगळ्या गोष्टी, उमेदवारांचे अर्ज, ॲप्लिकेशन आणि एकंदरीत एक एवढ्या दिवसांमध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी एवढे एवढे उमेदवार घ्यायचे आणि ही भरती आपल्याला एवढ्या तारखेपर्यंत संपवायची आहे, त्याचाच हा जी आर होता कालचा. ओके, सो एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून ही भरती चालू होते. सगळेच टायमिंग आहे सकाळी पाच वाजता. मी काल पण बोललेलो होतं, फॉर एक्झाम्पलसाठी सी पी पुणेचं तुम्हाला दिलेलं होतं स तिथं कालच्या कार्यपद्धतीच्या जी आरमध्ये सी पी पुणेचं दिलेलं होतं आणि तिथं आठ वाजताचं टायमिंग दिलेलं होतं. म्हणून मी काल तुम्हाला बोललेलो होतो की आठ वाजताचं जर टायमिंग दिला असेल तर येणाऱ्या पुढच्या ज्या टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये पाच वाजताचं टायमिंग असेल. सेम त्याच पद्धतीने हे टायमिंग ठरलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, वार आहे बुधवार. भरती उमेदवाराकरता येणारे उमेदवार फक्त पुरुष, एकंदरीत आकडा सांगितलेला आहे. एकोणीस तारखेला पाचशे उमेदवार आहेत. आता हे पाचशे काय ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील, कारण की पाचशे उमेदवार पहिला दिवस आहे, थोडंसं मागं पुढं होऊ शकतं आणि त्यांना एक एक्सपिरियन्स येईल अधिकाऱ्यांना आणि अंमलदारांना की बाबा एवढे उमेदवार आपण पार पाडू शकतो. ओके, म्हणून पाचशे उमेदवार बोललेले आहेत.
दोन वीस तारखेला एकंदरीत सातशे उमेदवार, एकवीस तारखेला एक हजार उमेदवार, बावीस तारखेला एक हजार उमेदवार, तेवीस तारखेला सुट्टी दिलेली आहे रविवार, चोवीस तारखेला एक हजार उमेदवार, पंचवीस तारखेला एक हजार उमेदवार, तिथून पुढं ते पाच तारखेपर्यंत एक हजार उमेदवार बोलवलेले आहेत. पाच जुलैपर्यंत एक हजार उमेदवार टोटल बोलवलेले आहेत. त्यानंतर सहा सातला म्हणजे शेवटच्या दिवशी फक्त पासष्ट पाचशे बासष्ट उमेदवार यांनी बोलवलेले आहेत. एकूण उमेदवार चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवारांची जी काही नियमावली आहे, जे काही वेळापत्रक आहे ते या परिपत्रकामधून, या जी आरमधून प्रसिद्ध झालेल्या आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या गोष्टी झाल्या आजच्या, आत्ता पाच दहा मिनिटापूर्वी हे अपडेट पडलेलं आहे. सो तुम्हाला जे मी काल सांगितलं होतं तेच तुम्हाला दिसून आलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एस आर पी एफचं ग्राउंड we एकोणीस तारखेपासून चालू होईल. गट क्रमांक पाच. काही पालक, काही विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट मेसेज केलेले होते टेलिग्रामवरती आणि काहींनी कॉल करून विचारलं होतं की एस आर पी एफ बल गट क्रमांक पाच दौंडचं कधी ग्राउंड चालू होणार आहे सर? अशा पद्धतीनं हा विषय आता सगळ्यांच्या समोर आलेला आहे. ऑफिशियल परिपत्रक आलेलं आहे. याच पद्धतीनं एकंदरीत उरलेले अठरा एस आर पी एफ गट क्रमांक जे आहेत त्यांचं हळूहळू परिपत्रक व्हायरल व्हायला चालू होईल, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो कोणीही भांबावून जाऊ नका, कुठल्याही अफवांवरती बळी पडू नका. याच पद्धतीनं ग्राउंड चालू होणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो या गोष्टीसाठी एक लाईक आता तुम्ही करायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलवर जे काही नवीन उमेदवार असतील, जे पालक असतील त्यांना सूचना आहे, आपल्या ह्या मौल्यवान चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायचं एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती टेलिग्राम चॅनलची लिंक ही जॉईन करायची आहे, जेणेकरून असेच जे अपडेट असतील ते फास्टमध्ये तुमच्यापर्यंत, आणि विश्लेषण हे अतिशय महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा. कालचं कार्यपद्धतीचा जी आर एकदम चुकीचा विद्यार्थ्यांसमोर प्रसिद्ध केलेला होता काही युट्यूबरनी, पण आपला जी आर मी विश्लेषण दिलेलं होतं आणि चौदा वर्षाचा एक्सपिरियन्स त्याला जोडलेला होता, त्यामुळे या गोष्टी खऱ्या ठरलेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो एकोणीस तारखेपासून ज्यांचं ज्यांचं ग्राउंड चालू होईल त्या सर्व उमेदवारांना, त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. जाता जाता एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.